ओ पप्पा, ओ तू काका, ओ पप्पा, मम्मी.
हा. हा. मम्मी. फक्त यांच्याकडूनच चॉकलेट पैसे घ्यायचे हा? दुसऱ्याकडून
ओ टाकून
गोळी चुची घ्यायची नाही, पैसे घ्यायचे नाही.
गोळीची पैसे घ्यायचे नाही.
ओके.
गोळीची घ्यायचे नाही, काकी घ्यायचे नाही.
हो, कोणाकडूनच घ्यायचं नाही हा.
कोण घ्यायचे नाही, कोण घ्यायचे नाही.
हा, फक्त कोणाकडून घ्यायचं? ओ पप्पा,
ओ पप्पा गेली, ओ पप्पा मम्मी, ओ पप्पा मम्मी, सगळं
मग अजून अजून
आई बाबा, कॉम्प्युटर बाबा,
आई बाबा, अजून पिंपीचे बाबा, अजून आणि काका आणि मावचू, आतू बाच.
आई काकू आतू आतू.